आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने श्री गणेशोत्सव 2024साठी गणेश विसर्जनाचे नियोजन अत्यंत भव्य प्रमाणात करण्यात आले आहे. महापालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता आणि अतिरिक्त आयुक्त माननीय रविकांत अडसूळ यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली उपायुक्त माननीय वैभव साबळे, माननीय शिल्पा दरेकर आणि माननीय संजीव ओहोळ यांच्या प्रभावी नियोजनाने सांगलीत गणेश भक्तांसाठी विसर्जनाच्या सोयींची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. महापालिकेने यंदा पर्यावरणपूरक गणेश विसर्जनावर भर दिला आहे. सांगली सरकारी घाटावर दोन निर्मल कुंडाची व्यवस्था व उत्तम साफसफाई करण्यात आली असून पर्यावरणाचे संरक्षण करण्याच्या दृष्टीने गणेश मूर्ती दान केंद्रे उभारण्यात आली आहेत. या केंद्रांवर गणेश मूर्तींचे विसर्जन न करता त्यांचा सन्मानपूर्वक दान केला जाऊ शकतो. यामुळे नदीतील प्रदूषण कमी होण्यास मदत होईल आणि भविष्यातील विसर्जनाच्या नियमावलीचा आदर्श देखील घालून दिला जाईल. गणेश भक्तांना विसर्जनाच्या वेळी कुठल्याही अडचणींचा सामना करावा लागू नये म्हणून घाटावर योग्य प्रकाश व्यवस्था देखील करण्यात आली आहे. महापालिकेचे विशेष आवाहन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने शहरातील गणेश भक्तांना पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन निर्मल कुंड आणि मूर्ती दान केंद्रांचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महापालिकेच्या या विशेष तयारीने शहरातील गणेश भक्तांसाठी विसर्जनाची प्रक्रिया अधिक सोयीस्कर होईल आणि गणेशोत्सवाचा उत्साह द्विगुणित होईल.
आता मूर्तिदान केंद्रामध्ये तसेच निर्माल्य कुंडाच्या ठिकाणी कर्मचारी नियुक्त केले आहेत. तसेच घाटाची स्वच्छता सकाळपासून चालू आहे. 1.5 दिवसाच्या विसर्जनामुळे घाट बऱ्यापैकी अस्वच्छ झाला होता. आपले सफाई कर्मचारी सकाळपासून स्वच्छतेचे काम चालूच आहे. तसेच विष्णू घाट असेल, स्वामी समर्थ घाट असेल, पत्रकार नगर म्हणजे ठिकठिकाणी जिथं जिथं विसर्जन कुंड ठेवण्यात आले आहेत त्या ठिकाणची सर्व ठिकाणची स्वच्छता आता सकाळपासून चालूच आहे. अशी स्वच्छता अनंत चतुर्थीपर्यंत राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना कोणत्या अस्वच्छतेबाबत त्रास होणार नाही याची आम्ही सर्व दक्षता घेत आहे. व्यवस्था सरकारी घाटावर दोन ठिकाणी निर्माल्य कुंड तयार केले आहेत, तसेच मूर्तिदान केंद्रही केलेले आहेत. नागरिकांना एक आव्हान आहे की नदीपात्रात निर्माल्य न टाकता तुम्ही महापालिकेने केलेल्या निर्माल्य कुंडामध्येच निर्माल्य टाकावे, जेणे नदी प्रदूषित होणार नाही. तसेच ज्या गणेश भक्तांना आपली मूर्ती दान करावयाची आहे त्यांनी महापालिकेच्या मूर्तिदान केंद्राचा लाभ घ्यावा व तिथे आपली मूर्ती दान करावी.